नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढील प्रमाणे आहे. पुणे बाजार समिती जात शरबती, आवक चारशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक तीनशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार शंभर, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल, आवक पाचशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात एकशे सत्तेचाळीस, आवक तीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सातशे वीस, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे वीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे वीस रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक पंधरा हजार दोनशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सातशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात टू वन एट नाईन, आवक चार क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे वीस रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती, आवक एक हजार एकशे बावन्न क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे साठ, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक एक हजार चारशे सात क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल, आवक पाचशे एक क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे पासष्ट, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे पस्तीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल, आवक एकशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक सातशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर एक हजार नऊशे साठ, जास्तीत जास्त दर तीन हजार आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात शरबती, आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर एक हजार आठशे, जास्तीत जास्त दर तीन हजार शंभर आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
मित्रांनो, आज दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीसला गव्हाची जातनिहाय जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. यावल बाजार समिती जात हायब्रीड, आवक शंभर क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे वीस, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे वीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती, आवक चारशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक पंधरा हजार दोनशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सातशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पैठण बाजार समिती जात बन्सी, आवक एकशे साठ क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. माजलगाव बाजार समिती जात पिवळा, आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार अकरा, जास्तीत जास्त दर दोन हजार तीन हजार तीनशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर तीन हजार रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन, आवक चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. दुधनी बाजार समिती जात टू वन एट नाईन, आवक सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर तीन हजार सहाशे पंधरा आणि सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात एकशे सत्तेचाळीस, आवक तीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सातशे वीस, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे वीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे वीस रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती सव्वीस हजार एकशे पंचवीस क्विंटल आणि आज दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे सव्वीस हजार आठशे एकोणऐंशी क्विंटल, म्हणजे इथे सातशे चोपन्न क्विंटलने आवक आपल्याला वाढलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.